आसद सर्व सेवा सोसायटीच्या चेअरमन पदासाठी संजयकुमार शंकर जाधव आणि उपचेअरमन युनुस अजमुद्दीन मुलानी यांची बिनविरोध निवड. आसद सर्व सेवा सोसायटीचे माजी चेअरमन अनिल जाधव व उपस्थित चेअरमन महादेव जाधव यांनी कामातील अडचणी आणि आजारपणामुळे आपल्या पदांचा राजीनामा दिला होता. त्यामुळे रिक्त पदांवर निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यासाठी अध्यक्ष निवडणूक अधिकारी श्रीमती भाग्यश्री भांडारकर, सहाय्यक निबंधक, सहकारी संस्था कडेगाव यांच्या हस्ते निवडणूक प्रक्रिया पार पडली. त्यावेळी सचिव विजय जाधव उपस्थित होते, ज्यामध्ये सर्व संचालक मंडळाच्या संमतीने त्यांची कोणत्याही विरोधाशिवाय अध्यक्षपदासाठी निवड करण्यात आली. चेअरमन पदासाठी संजय कुमार जाधव, उपचेअरमन पदासाठी एनुस अजमुद्दीन मुलानी यांची बिनविरोध निवड करण्यात आली. गावातील आदर्श समाजसेविका, कार्यकर्ते व पतंगराव कदम सोनहिरा सहकारी साखर कारखाना लिमिटेड वांगीचे माजी उपचेअरमन प्रभाकर चंद्रकांत जाधव उर्फ पी सी दादा व आसद गावचे माजी उपसरपंच, सर्व सेवा सोसायटीचे माजी अध्यक्ष संजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली आसद सर्व सेवा सोसायटी विकासाच्या वाटेवर कार्यरत आहे. P C Jadhav, Sanjay Jadhav society हा शेतकरी बांधवांचा कणा असतो. सर्व सेवा सोसायटीच्या उज्ज्वल भवितव्यासाठी सोसायटीच्या कामकाजात कुणीही राजकारण आणू नये. अध्यक्ष, उपाध्यक्ष यांनी जास्तीत जास्त वेळ देणं हे सर्व संचालकांचं कर्तव्य आहे. अध्यक्षपदासाठी संजय कुमार शंकर जाधव उर्फ अप्पा व उपचेअरमन पदासाठी ज्योतिराम रामचंद्र जाधव यांची निवड झाल्याबद्दल संपूर्ण संचालक मंडळांकडून शुभेच्छा व अभिनंदनाचा वर्षाव करण्यात आला. यावेळी संचालक अंकुश जाधव, अनिल जाधव, महादेव जाधव, अप्पासो भोकरे, संदेश जाधव, शामराव पाटोळे, लक्ष्मण जाधव, ज्योतिराम जाधव, सुनीता जाधव, दीपाली जाधव आदी संचालक मंडळामधून निवडले. यावेळी आसदचे सरपंच मोहन जाधव, ग्रामपंचायत सदस्य नंदकुमार जाधव, माजी चेअरमन सुब्राव जाधव, प्रमोद विलास, तंटामुक्ती अध्यक्ष सुरेश जाधव भाऊ, उपाध्यक्ष रामचंद्र जाधव भाऊ व राजेंद्र जाधव, गावातील प्रतिष्ठित मंडळी उपस्थित होते. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी कडेगावहून संपत जाधव.
असं म्हणून चालणार नाही. सगळ्यांनी येऊन सभासदांनी आपलं एक कुटुंब आहे असं समजून आपण ही संस्था चालवली पाहिजे, संस्था टिकवली पाहिजे आहे. यात अजून उद्योग करण्याजोगं भरपूर काम आहे. फक्त चेअरमन, वाय चेअरमन जी करतेली, संचालक मंडळ करेल, त्याला सभासदांनी पण साथ दिली पाहिजे आहे आणि त्या दृष्टीनं निश्चित करतील. आणि पुढील एक वर्षासाठी आपांची निवड या ठिकाणी झालेली आहे. आपांच्या पुढील वाटचालीस मी आपल्या ग्रामस्थांच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि निश्चितपणानं ते चांगलं काम करतील. आतापर्यंत पण चांगलंच काम चालू आहे. आपली संस्था खरोखर नाही म्हणलं तरी तालुक्यात एक दोन नंबरला संस्था आहे, तोच नंबर त्यांनी पुढे ठेवावा एवढीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.